साहेब, मतदान केलं तुम्ही, काय आवाहन कराल महाराष्ट्राच्या जनतेला?
हे कळत आहे.
पकड तुम्ही, बोला.
हां हां, अशा अपेक्षा एकच आहे की महाराष्ट्राचं भवितव्य
खाली घ्या, खाली घ्या, बूम खाली घ्या सगळे.
नागरिकांच्या मतात आहे आणि अपेक्षा एकच आहे की प्रत्येक नागरिकांनी मतदानाचा आपला हक्क हा बजावला पाहिजे. मध्यंतरी लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला महाराष्ट्रातलं मतदान 67%, 67%च्या आसपास होतं आणि नॉर्थ ईस्टमधली लहान लहान राज्य ही 70, 75, 80%च्या सुद्धा पुढे गेली होती. महाराष्ट्रानं टक्केवारीमध्ये मागे राहणं हे अशोभनीय आहे आणि म्हणून माझं आव्हान आहे महाराष्ट्राच्या जनतेला की मतदानाचा हक्क कोणत्याही परिस्थितीत बजावा. तुम्हाला जी व्यक्ती, जो राजकीय पक्ष योग्य वाटत असेल त्याला तुम्ही आपलं मतदान द्या, पण मतदान करा.
साहेब, निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये अक्षरशः म्हणजे कुठे पैसे वाटताना कोणीतरी मोठा पदाधिकारी भारतीय जनता पक्षाचा अडवून येतो, कुठेतरी गाडीवरती हल्ला होतोय, जीवघेणे हल्ले होत आहेत.
मतदानाच्या
हे जे रूप आलेलं आहे, तर याला म्हणजे कुठली यंत्रणा कुठेतरी कमी पडते असं म्हणायचं का?
साधारणतः महाराष्ट्रात मतदान नेहमी शांततेने होतं, पण नागपूर जिल्ह्यामध्ये माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर जो हल्ला झाला तो अस्वस्थ करणारा अशा प्रकारचा हल्ला होता. असे प्रकार सहसा म्हणजे कुठं छोटे मोठे कटकटी होतात, नाही असं नाही, पण यावेळी थोडंसं त्या जादा दिसल्या, पुन्हा त्या होऊ नयेत अशीच अपेक्षा.
सर, ज्या
एक काल रात्री
बिटकॉईनच्या बाबतीत काल
पद्धतीने तुम्ही महाराष्ट्रात
उशिरा एक प्रेस कॉन्फरन्स झाली
काल व्हिडिओ, काल
फिरताय सर, आज मतदानाची प्रक्रिया पार पडलेली आहे.
दिल्लीमध्ये आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांची नावं
नेमकं काय चित्र असेल महाराष्ट्रातलं?
बिटकॉईन
23 तारखेला महाराष्ट्रात नेमकं काय चित्र असेल?
आली आणि त्या नावांच्या ऑडिओ क्लिप्स घेऊन त्यांच्यावरती बिटकॉईनच्या संदर्भानं पैसे मागितल्याचा आरोप एक IPS झाले पण जॉईन न झालेले IPS आहेत, जे बडतर्फ झाल्यानंतर त्यांनी केलेले होते, ते आताही पुण्यामध्ये पत्रकार
audio clip त्यांनी.
जी व्यक्ती कैक महिने तुरुंगात होती,
परिषद करतात.
त्याचं म्हणणं काय, याची नोंद तरी कशाला घ्यायची? माझ्या मते त्याची नोंद घेण्याची आवश्यकता नाही.
भाजपनं फार त्याच्यावर केंद्रीय पातळीवर पत्रकार परिषदा वगैरे घेतल्या.
प्रक्रिया पार पडते.
ते याचा अर्थ भाजप आणि त्यांच्या एकंदर सगळ्या कॅम्पेनकडं बघायचा दृष्टिकोन किती खालच्या पातळीचा आहे हे स्पष्ट होतं आहे. यापेक्षा अधिक त्याच्या मला भाष्य करायचं नाही.
23ला काय रिझल्ट असेल? 23ला काय नतीजे येतील?
आज मतदानाची प्रक्रिया पार पडते, काय नेमकं 23 तारखेला महाराष्ट्रातलं चित्र नेमकं काय?
मला असं दिसतंय की इथं सत्ता परिवर्तन होईल. लोक बदल अपेक्षित करतात. मतदानाचा निर्णय ते त्या संदर्भात घेतील असं मला प्रायमा फेसी दिसतं.
जागांचा अंदाज काय साहेब?
काल विनोद तावडेंच्या ज्या बाबतीत जो प्रकार झाला, भाजपच्याच माणसाकडनं आम्हाला सांगितलं गेलं होतं असं ठाकूर म्हणताय.
असं आहे की त्याची फॅक्च्युअल पोझिशन मला माहिती नाही. तुम्ही जी काही माहिती दिली ती बघितली, पण लगेचच मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही, कारण ज्यांच्याबद्दलचा आरोप केला जातो त्यांना मी बरेच वर्ष ओळखतो, त्यामुळे माझ्याकडे ऑथेंटिक माहिती असल्याशिवाय मी भाष्य करणार.
तुमचा अंदाज किती जागा येतील? जागा किती असतील? किती
असं मी काही ज्योतिषी नाही आहे, पण मला चित्र असं दिसतंय की बहुमत मिळावं.
तुम्ही इतकं फिरलात.
175 जागा येतील असं अजित पवार म्हणतायत आणि बारामतीत काय रिझल्ट असेल?
माझ्या मते त्यांनी खरं सांगायचं म्हणजे 270 280 सांगायला पाहिजेत, असं 150 सांगणं चुकीचं. एकशे किती?
170 नाही, 170 येतील जागा.
अजित पवारांच्या सांगता सभेमध्ये आशाताई पवार उपस्थित होत्या. त्यांनी एक पत्र सुद्धा त्या ठिकाणी वाचून दाखवलं, ज्यामध्ये अजित पवारांवरती अन्याय झालाय, त्यांनी खूप सहन केलं असं त्या पत्रात.
मला माहिती आहे अन्याय काय झाला म्हणजे उपमुख्यमंत्री ते आहेत, सत्ता त्यांच्या हातात आहे. हे चौथ्यांदा उपमुख्यमंत्री झाले. युगेंद्र पवार हा तर तरुण मुलगा उभा आहे, तो कशातच काही नाही, त्यामुळे अन्याय कसा झाला, कोणाकडे झाला?
मग तुम्ही सुप्रिया सुळेंवरती अन्याय केला का मग?
कशासाठी?
कारण त्यांना तुम्ही पद दिले नाही, त्यांना तुम्ही मुख्यमंत्री बनवलं नाही, त्यांना तुम्ही
म्हणजे अगदी रेवंत रेड्डी सुद्धा पुण्यामध्ये काल बोलताना असं म्हटलं की शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना कधीच मंत्रीपद दिलं नाही, जे अजित पवारांना कायम दिलं.
ते सुप्रिया सुळेंना बारामतीकरांनी चौथ्यांदा संसदेत पाठवलं, याच्यातच समाधान आहे.
म्हणजे तुमच्याकडे लाडका पुतण्या योजना होती.
अजित पवार असं म्हणाले की चौकशी व्हायला पाहिजे. आवाज ओळखतो तो आवाज माझ्या
सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांचेच आवाज आहेत ते असं अजित पवार म्हणतात.
म्हणजे असं आहे की आपण कोणत्या पातळीवर जावं तिथे तारतम्यसुद्धा पाळलं जात नाही, हे तरी लक्षात घ्या.
पवार साहब, हिंदी में.
सर, आज आपने मतदान किया है यहाँ पे, क्या कहना है सर, लोगों से क्या अपील है और क्या लग रहा है सर, महाराष्ट्र का परिणाम क्या होगा?
क्या करना, दूसरा क्या करना, ये लोगों ने ये प्रक्रिया में शामिल होने की आवश्यकता है और मुझे पूरा भरोसा है कि महाराष्ट्र के मतदाता भारी संख्या से इसमें शामिल हो जाएंगे, शांति से मतदान हो जाएगा और 23 तारीख के बाद ये देश के सामने आएगा कि राज चलाने की जिम्मेदारी वो किसके ऊपर देते हैं.
सर, कल रात में एक बीजेपी ने प्रेस कॉन्फ्रेंस करके दावा किया है कि बिटकॉइन के पैसे यहाँ यूज किए गए और सुप्रिया सुले जी और नाना पटोले जी का नाम लिया गया कि इनकी ऑडियो क्लिप है उनके पास.
बीजेपी कौन सी लेवल पर जाती है, इसका एक उदाहरण है. जिसने आरोप किया था वो आदमी जेल में था कई महीनों से और ऐसे लोगों को सामने लेकर झूठे इल्ज़ाम लगाना ये ओनली भारतीय जनता पार्टी का.